नमस्कार, mashal news networkमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बघतोय तीन दिवसापासून पालघरमध्ये वाढवण बंदर विरोधी अ, लाक्षणिक उपोषण घेण्यात आलेलं होतं. त्या संदर्भात अंत्ययात्राही काढण्यात आलेली आहे. आजचा तिसरा दिवस आहे. अ, याच यात्रेमध्ये अ, आदिवासी एकता परिषदेचे अध्यक्ष संस्थापक अ, काळूराम धोदडे, ज्यांना प्रेमाने जनता काका म्हणते, आज आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. नमस्कार काका, मशालमध्ये आपलं स्वागत आहे. कशा पद्धतीने या आंदोलनाला तुम्ही पाठिंबा दिला आहे, काय सांगाल?
या आंदोलनाला असा अशासाठी का या देशामध्ये जर समजा शेड्यूल एरिया असेल तर पंतप्रधान असो किंवा कोणी मंत्री असो यांना अधिकार नाही, गावाला अधिकार आहे.
हां.
आणि गावाला डावलून तुम्ही जबरदस्तीने लोकांना धमकावून वगैरे वाढवून कर-, करायला बघतात. जे समुद्रावर जगतात त्याची जगण्याची संपत्ती संपते. आदिवासी भागातले डोंगर दऱ्या साफ केलेले, म्हणजे आझादी मिळाल्यानंतर सगळ्यावर कुऱ्हाड मारलेली ही आझादीच्या नंतर. त्याच्या आधी तर ब्रिटिशांनी राखलं होतं आणि ब्रिटिश माणूस का जंगल वाचलं पाहिजे. पण आजचं सरकार आहे हे लुटीवर चालणारं सरकार आहे, भांडवलदारांच्या फायद्याचं आहे, सर्वसामान्य लोकांना जीवदान कर देणारं नाही आहे. अडाणी अंबानीचे जर सरकार आलं तर या इथला गरीब माणूस राहणार नाही, म्हणजे लोकांना हाताला काम मिळणार नाही. यासाठी आमचा विरोध आहे. आता इथेच नाही तर आम्ही जिथे बुलेट ट्रेन निघाली पंजाब तिथपासून आम्ही सर्व केलेला आहे आणि फार गुजरातपासून इकडे फक्त फक्त ना फक्त आपण पालघरमध्ये अडवलेला आहे, बाकी त्यांना कोणी अडवणारा तिकडे माणूस नाही. आणि म्हणून या वाळवण वि-, विनाशकारी जो प्रकल्प आहे आणि आता सतरा प्रोजेक्ट येतील, ते ते सतरा प्रोजेक्ट म्हणजे आदिवासी नेस्तनाबूत होईल, अ, मच्छीमार नेस्तनाबूत होईल, काही राहणार नाही. म्हणजे जगण्याची साधनं कंपन्या जाणार, बाहेरचे लोक येणार आणि तुम्हाला उद्याला उचलून लातूरला पाठवतील का इकडे पाठवतील, ही परिस्थिती निर्माण होणार आहे. म्हणून सर्वांनी आम्ही आठ, आठ हजार व-, आ-, व-, वर्षापूर्वी आम्ही मोठी रॅली काढली होती गुजरात वगैरे, तर ते त्यावेळेपासून आम्ही झगडतो. पण मच्छीमार तेव्हा येत नव्हते, त्यावेळेला मच्छीमार कोणी बोलायला तयार नव्हते आणि त्यामुळे, अ, फारसं पुढे काय आम्हाला काही करता आलं नाही. पण आता ते विचार करतात, त्याची तिरडी बिरडी काढलेली आहे, तर आता मानायला हरकत नाही का मोदी मेलेला आहे आणि का तो आता येणार नाही परत, म्हणून तुम्ही सगळे एक राहा. याच्यासाठी आम्ही भूमिसेना आदिवासी एकता परिषद सगळ्या राज्यामध्ये या अशा पद्धतीचं आंदोलन करायला तयार आहे. बाया जास्त पाहिजेत, बाया असल्याशिवाय होणार नाही. बाया हे लोक आला यांना तडीपार करतील, चार जिल्हे बा-, बाजूला पुन्हा पुन्हा इकडे टाकतील, पण बायाला कोणी कुठल्याही कोर्टामध्ये उभं करू शकणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीची बायांची ताकद वाढली तर सरकारला नेस्तनाबूत के-, केल्याशिवाय राहणार नाही असा माझा विश्वास आहे. तर त्या विश्वासाने आता चालायचं आहे. बायांनी पण लोकांना म्हणजे तर म्हटलं पहिली तुम्ही चूक केली, सक्का शिक्का मारून टाकला आणि आणि त्या हा शिक्का शिक्का मार मारल्यामुळे आम्ही तर नैराश्य आलं. आणि ह्यासाठी सर्वांनी एकत्र राहिलं पाहिजे. आज आजची लढाई एकाची नाही तर सर्वांनी मिळून आज लढा लढला पाहिजे. म्हणजे आदिवासीचा असेल, मच्छीमाराचा असेल, कामगारांचा असेल, पण सगळ्यांनी एक राहिलं तर कुठल्याही सरकारची हिंमत नाही तुम्हाला चिरडून टाकायची. आणि म्हणून आमचा आदिवासी एकता परिषद आणि भविष्यानं जगात कुठेही म्हणजे जगात कुठेही आम्ही पर्यावरणवादी आहोत. जंग जंगलं वाचली पाहिजेत, शेती वाचली पाहिजेत, जबरदस्तीने शेत्या घेण्याचं बंद बंद झालं पाहिजे. वाढवण बंदर वाढलं तर मच्छीमाराचं जगण्याचं साधन गेलं तर हे साधनं आमच्या हातात राहिली पाहिजेत. त्यासाठी तुम्ही जी बाई निवडून नाही देता आली ती चूक झाली आणि आता चूक करणार नाही एवढंच तुम्हाला सांगतो आणि माझे दोन शब्द.